हाय गाईज, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आज आम्ही आलो आहे शेतामधील फार्म हाऊसला थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करण्यासाठी. आम्ही थर्टी फर्स्ट कसं सेलिब्रेट केलं, काय काय केलं हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे आहे स्विमिंग पूल. तुम्ही पाहू शकता सगळीकडे खूप अंधार आहे. दादू, छकुली, शौर्य खूप मस्ती करत होते. सुंदर असं वातावरण आहे. इथे आहे एक छोटीशी रूम. इथे आहे ऊस. चूल पेटवली आहे. इकडे पार्टीची तयारी सुरू झाली आहे. कांदा कट करायला चालू आहे. इथे चिकन शिजायला टाकायची तयारी चालू आहे. इकडे भात शिजायला ठेवला आहे. चिकन शिजायला टाकले आहे. इकडे भाकरी बनवायला चालू आहे. चुलीवरची कडक अशी भाकरी खूप छान लागते. इकडे भाजीची तयारी चालू आहे. चुलीवरची भाकरी खूप छान लागते. सर्वांचं जेवण झाल्यानंतर इकडे डान्स चालू आहे. सर्वांनी खूप एन्जॉय केलं. खूप थंडी वाजत होती म्हणून इकडे शेकोटी केली आहे. बाय बाय गाईज, आजचा व्हिडिओ इथेच संपला. थर्टी फर्स्टची पार्टी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.